लाडकी बहीण योजनेच्या केवायसी संदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना आली आहे. आता केवायसी केल्यानंतर या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. या महिलांनी अजिबात केवायसी करू नका अशी सूचना देण्यात आली आहे. जर या महिलांनी केवायसी केली तर त्यांचे हप्ते बंद होणार. स्वतः मुख्यमंत्र्यांनी केवायसी संदर्भात एक नवा जीआर काढलेला आहे. आता केवायसी करण्याआधी तुम्ही हा नवीन जीआर लक्षपूर्वक पाहून घ्या, अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो. सरकारने स्पष्टपणे सांगितले की केवायसी नेमकं कोणत्या महिलांनी करायची आहे आणि केवायसी कोणत्या महिलांनी अजिबात करायची नाहीये, याची स्पष्ट नवी नियमावली आता सरकारकडून जाहीर झाली. त्यामुळे सगळ्या महिलांनी केवायसी करू नका असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच केवायसीची एक अंतिम तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे. या तारखेआधी ज्या महिलांना केवायसी करायला लावलेली आहे त्यांनी करणं बंधनकारक करण्यात आलंय. 2 दिवसापूर्वी एक अफवा आली होती की केवायसी बंद झाली, केवायसी करण्याची गरज नाही. पण सरकारनं नवीन जीआर काढल्यामुळे आता केवायसीची प्रक्रिया या तारखेआधीच तुम्हाला पूर्ण करावी लागणार आहे. पण सर्वांनी केवायसी करू नका. जर काही महिलांनी केवायसी केली तर त्यांचा लाभ बंद होणार. सरकारनं काही विशेष अशा महिलांची यादी तयार केली. या यादीतल्या महिलांनी केवायसी करू नका असं वेळोवेळी सांगण्यात आलंय. त्यामुळे आजच्या व्हिडिओमधून आपण केवायसीचा नवा जीआर काय आलेला आहे, त्यामध्ये 5 महत्त्वाचे मुद्दे जे जीआर मधले आहेत ते पाहणार आहोत. जे केवायसीच्या जीआर मधला पहिला मुद्दा असा आहे की केवायसी नेमकं मग कोणत्या महिलांनी करायची आहे, सरकारनं कोणत्या महिलांना केवायसी करायला सांगितलेलं आहे, हा पहिला मुद्दा जीआर मधला आपण पाहणार आहोत. दुसरा मुद्दा आहे जीआर मधला की केवायसी केल्यानंतर पैसे का बंद होणार आहेत, हा दुसरा मुद्दा जीआर मध्ये दिलाय. तिसरा मुद्दा, जी सगळ्यात मोठी महिलांची अडचण होती ती म्हणजे बऱ्याचशा महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीये किंवा त्यांचे वडील किंवा पतींचं आधार कार्ड शिल्लक नाही, आधार कार्ड काढलेलं नाही, तर त्या महिलांनी नेमकं केवायसी कशी करायची याविषयीचा तिसरा मुद्दा. आणि सगळ्यात महत्त्वाचा चौथा मुद्दा की सरकारने कोणाला सांगितलं की केवायसी करू नका, कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांची केवायसी केल्यावर लाभ बंद होणार आहे. पाचवा मुद्दा म्हणजे केवायसीची शेवटची तारीख काय, केवायसीची लास्ट डेट काय आहे, कोणती मुदत सरकारनं दिलेली आहे, सगळं सविस्तर तुम्हाला केवायसीच्या संदर्भात सांगणार आहे. पहा, केवायसीच्या संदर्भातला नवा जीआर आत्ताच आलाय, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहता, अन्यथा तुमच्या हप्त्यात खंड पडेल, तुमची योजना कायमस्वरूपी बंद होईल. त्यामुळे व्हिडिओ कृपया 2 मिनिटं लक्षपूर्वक ऐका, थोडंसं काम बाजूला ठेवा, पण अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा 1 रुपया जरी पाठवायचा असेल तर केवायसी नुसारच पाठवला जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. आता सगळ्यात पहिला मुद्दा केवायसीच्या जीआर संदर्भातला. आता काही दिवसांपूर्वी केवायसी करण्याची सुरुवात झाली होती सप्टेंबरमध्ये, तेव्हा सरकारनं सांगितलं होतं केवायसी करा, सगळ्यांनी केवायसी करा. पण सरकारनं आज नवा जीआर आणलाय आणि त्या जीआर मध्ये सांगितलंय की काही अशा महिला आहेत, काही अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी जर हा लाभ जर घेतला किंवा जर केवायसी करण्याचा प्रयत्न केला, केवायसी केली तर त्यांना बरं वाटेल, पण केवायसी केल्यानंतर लाभ बंद होणार. मग नेमकं केवायसी कुणी करायची आहे, कोणत्या महिलांनी केवायसी करायची आहे, हे सगळ्यात पहिला मुद्दा आपण पाहतोय. पहिला मुद्दा केवायसी कोणत्या महिलांनी करायची आहे ते सांगणार आहे. दुसरा मुद्दा कोणत्या केवायसी केल्यानंतर लाभ बंद होणार आहे का? त्यानंतर तिसरा मुद्दा, ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही, ज्यांचं आधार कार्ड नाही, तर त्यांनी कशी केवायसी करायची. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, केवायसीची लास्ट डेट काय आहे. पहा, आता सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणी बघूयात की केवायसी नेमकं कुणाला करायची आहे. तर पहा, ध्यानात घ्या, तुम्ही हे जे पाहताय की पैसे बंद होऊ शकतात. आता तुम्हाला सांगितलं गेलं या GR मध्ये की केवायसी केली तर पैसे बंद होणार का? तर हो, पण नेमकं कोणाचे बंद होणार? तर लक्षात घ्या, काही लोक म्हणत होते की पैसे बंद होणार, मग आम्ही केवायसी करायची का नाहीये, मग आम्ही केलेलीच नाही तर चांगलं राहील का? तर लक्षात घ्या, सगळ्या महिलांना हा नियम लागू होत नाहीये. पहा, कुणी केवायसी करायची आहे आणि कुणी करायची नाही याबद्दल सरकारने या GR मध्ये महत्त्वाची माहिती दिली. तर पहा, आता पहिला मुद्दा लक्षपूर्वक समजून घ्या की केवायसी नेमकं कुणी करायची पहा, आणि त्यानंतर केवायसी कुणी करायची नाही हे पुढे सांगतो. पहा, आता जर तुम्ही अपात्र असाल, म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे आपण स्वतः अपात्र आहोत, तर तुम्ही केवायसी अजिबात करू नका. आता काही महिला म्हणतील की आम्ही अपात्र आहे कसं ओळखायचं? तर पहा, सरकारने काही नियमावली ही लाडकी बहीण योजना सुरू करताना लावले होते. आता जसं तुम्हाला माहिती आहे की घरामध्ये चारचाकी गाडी नसणं, सरकारी नोकरदार नसणं, आयकर विभागाचा जो आहे हे तुम्हाला माहिती आहे. पण आता बऱ्याचशा महिला काय होता की नियमबाह्य जाऊन त्या लाभ घेत होत्या. मग आता केवायसी कुणी करायची ते एकदा सांगतो आणि नाही कुणी करायची ते पुढे सांगणार आहे. पहा, आता बऱ्याचशा महिला काय आहे की ज्या सर्व गोष्टींनी पात्र आहेत, म्हणजे पहा त्यांच्याकडे ना कुठली चारचाकी गाडी आहे ना कुणी सरकारी नोकरदार आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, म्हणजे सगळं सगळं अगदी क्रिस्टल क्लिअर आहे, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे. म्हणजे तुम्ही जर तुम्हाला वाटतं ना आपण 100% पात्र आहात तरच तुम्ही केवायसी करा, अन्यथा तुमचा लाभ आता बंद होऊ शकतो. पहा, मग याच्यामध्ये थोडासा स्कोप देखील दिला. आता जर तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल तरी देखील तुम्ही केवायसी करून टाका, कारण की काय होणार आहे, तसे तुम्ही अपात्र होणार आहे, पण केवायसी न केल्यामुळे तुम्ही लवकरच अपात्र व्हाल, कारण की चारचाकी गाडी हे लक्षात येणं सरकारला थोडंसं टाइम लागू शकतो. पण आता मग परंतु ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहे, ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा ज्या महिला खाजगी नोकरीत आहे पण त्यांना चांगला पगार मिळतो, तर त्यांनी अजिबात केवायसी करू नका. जर तुम्ही त्या केवायसी नंतर तुम्ही जर सापडले तर तुमचे पैसे तर बंद होतीलच, पण उलट तुमच्यावर कारवाई सुद्धा होऊ शकते. त्यामुळे सरकारी नोकरीमध्ये जर असाल, कुठल्याही म्हणजे अंगणवाडी सेविका कुठल्याही छोट्या मोठ्या सरकारी नोकरीत असाल तर केवायसी अजिबात करू नका. जर तुम्ही लाभ घेतला असेल तर पहिली गोष्ट, तुम्ही एकतर पात्रच नव्हते तरीही तुम्ही लाभ घेतला, त्यामुळे तुम्ही गुपचूप बसा, केवायसी करू नका, काहीच करू नका. कारण की ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहे त्यांना स्पष्टपणे ही त्या ठिकाणी सूचना देण्यात आली आहे की सरकारी नोकरीत असाल तर तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्ही चूप बसा, तुम्ही कुठल्याही प्रकारचा लाभ घेऊ नका. किंवा तुमचं उत्पन्न प्रचंड जास्त आहे, तुम्ही चारचाकी गाडी आहे तर तुम्ही गुपचूप बसा, कुठल्याही प्रकारची ई केवायसी करू नका. पण ज्या महिला शेतकरी आहे, घरकाम करणाऱ्या महिला आहेत किंवा कुठलंही उत्पन्न नाही, मोलमजुरी करून जगतायत, तर त्यांनी 100% केवायसी करून टाका. म्हणजे ज्या गरजू महिला आहेत, ज्या 100% पात्र आहेत, त्यांनीच आता ही केवायसी करायची. आता ही केवायसीची शेवटची तारीख काय? कारण की काही लोक काय म्हणतात की केवायसीला ब्रेक लागला. आता पहा, हा अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळतोय, जो पुढचा मुद्दा आहे GR मधला. पहा, आता सरकारने एक परिपत्रक काढलं आणि केवायसीच्या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय आता घेतलेला आहे. शेवटची तारीख नेमकं काय आहे, कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला पैसे जे आहे केवायसी करायचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची की ज्यांचे वडील किंवा पती हयात नाही त्यांनी नेमकं काय करायचं, या GR मध्ये काय सांगितलं, लक्षपूर्वक आता महत्त्वाच्या मुद्द्याला सुरुवात करतो. आता पहा, केवायसी केल्यावर कोणाकोणाचे पैसे बंद होणार? तर पहा, आता सरकारी नोकरदार महिला असेल तर त्यांचे बंद होणार, चारचाकी घरात वाहन असेल तर बंद होणार, उत्पन्न जास्त असेल तर बंद होणार. पण आता पुढची गोष्ट लक्षात घ्या, आता सरकारनं काय सांगितलं होतं की दोन विवाहित महिला जर एका कुटुंबात असतील तर त्यापैकी एकच महिला पात्र आहे. मग जर एका घरात दोन विवाहित महिला लाभ घेत असतील तर 100% दोन्हींचाही लाभ आता बंद होणार. सरकारने काय सांगितलं होतं, एक विवाहित आणि एक अविवाहित अशा प्रकारची गोष्ट. म्हणजे जर आई आणि मुलगी असेल, जर मुलगी अविवाहित असेल तर लाभ चालेल, किंवा सासून सुना जर लाभ घेत आहे तर 100% त्या दोघी अपात्र होतील. कारण की हे आधार कार्डनुसार सगळं व्हेरीफाय होणार आहे आणि इन्कम टॅक्सच्या नुसार देखील सगळ्या गोष्टी चेक होणार आहे. त्यामुळे एका घरात जर दोन महिला विवाहित महिला जर असतील, म्हणजे सासू आणि सून असं असेल किंवा दोन सुना घेत असतील तरी देखील त्या घराचा पूर्ण लाभ होणार. तर त्यांनी काय करायचं, आधी रेशन कार्ड विभक्त करा. रेशन कार्ड विभक्त करा म्हणजे काय करा, उदाहरणार्थ सासू सासरे आणि त्यांचं जे आहे ते सेपरेट जे आहे रेशन कार्ड करा आणि मुलगा आणि सून यांचं सेपरेट रेशन कार्ड करा. म्हणजे दोन रेशन कार्ड होतील आणि एका रेशन कार्डवर एकच लाभार्थी आहे असं दिसेल आणि त्यानंतर केवायसी करा. पण आता बघा, केवायसीला देखील मुदत उरलेली नाही, त्यामुळे हे कामं तुम्हाला लवकर करावे लागतील. मग मुदत नेमकं काय आहे, कधीपर्यंत मुदत आहे? आत्तापर्यंत आपण काय लक्षात घेतलं की कुणी करायचे आहे कुणी नाही करायचे आहे, आता हे तुम्हाला समजलं असेल. पण आता पुढचा मुद्दा की ज्यांनी करायचे आहे, समजा ज्यांना करायचं ठरलं बुवा, आपण सगळ्या गोष्टी ओके बसतोय, पण बऱ्याचशा महिलांचं काय होतं, वडील हयात नाहीये किंवा पती हयात नाहीये किंवा ज्या विधवा महिला आहेत तर त्यांनी नेमकं काय करायचं? तर पहा, आता अशा महिलांनी नेमकं कोणाचा आधार नंबर टाकायचा? तर पहा, खूप लोक चुका करण्याचा प्रयत्न करतात, वडील किंवा पती नाही आहेत ना, मग घरातल्या दुसऱ्या कोणत्या तरी व्यक्तीचा आधार नंबर टाकायचा, केवायसी करायची. तर असं करू नका. जोपर्यंत महिला ज्यांचे वडील नाही आहेत, पती नाही आहेत, विधवा आहेत, परित्यक्ते आहेत, तर अशा महिलांनी सध्या केवायसी करू नका. त्यांच्यासाठी एक वेगळा ऑप्शन किंवा एक वेगळा विकल्प सरकारकडून दिला जाईल, तेव्हाच तुम्ही केवायसी करा. गडबड करू नका, नाहीतर काय होईल, तुम्हाला कुणी सल्ला देईल की तुम्ही दुसऱ्या कोणासाठी टाका, काय कळतं सरकारला. पण पहा, सरकारला सगळं समजतं आहे. तुम्ही अजिबात कुठली चूक याच्यामध्ये करू नका. याच्याबद्दल अपडेट येणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवा. आपण सगळं सांगतो. आता पुढचे दोन महत्त्वाचे मुद्दे उरले की लास्ट डेट काय आहे, लास्ट डेट नेमकं काय आहे. कारण की मध्ये एक अफवा उठली होती की केवायसी बंद झाली, केवायसी बंद झाली. पण पहा, केवायसी अजिबात बंद झालेली नाही, त्याची लास्ट तारीख आलेली आहे. आणि मग आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळतोय, पण त्याआधी कुणाचे पैसे बंद होणार? आता पहा, तुम्ही जर महिला इन्कम टॅक्स भरत नाहीये, तुमचा पती जर इन्कम टॅक्स भरतोय, मग पती इन्कम टॅक्स भरत असेल आणि ज्यावेळेस तुम्ही केवायसी करणार आहात तेव्हा पतीचं आधार कार्ड तुम्हाला जोडावं लागणार आहे आणि आधार कार्ड नंबरवरून त्या सरकारला समजणार की या पतीच्या नावे भरपूर बँकांवर व्यवहार होत आहे आणि मग हिचे पैसे बंद करा. अशा पद्धतीने एक विशेष पडताळणी सरकारच्या माध्यमातून ई केवायसीच्या बाबतीत होणार आहे आणि जर तुम्ही या पडताळणीमध्ये अपात्र ठरला तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तर बघा, केवायसी केल्यानंतर सुद्धा पैसे बंद होऊ शकतात, परंतु त्या भीतीनं जर तुम्ही केवायसी करणार नसाल तर तुम्हाला एक गोष्ट आहे की केवायसी करून टाका. पैसे बंद व्हायचे होतील तेव्हा आज होतील, नाही तर उद्या होतील. पण केवायसी न केल्यामुळे आजच बंद होणार आहे. पण तुम्ही जर अपात्र आढळले तर ते नंतर बंद होतील काही दिवसांनी. त्यामुळे शक्य असेल तर केवायसी करून टाका. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता मग शेवट तारीख काय, आता करायची की नाही हे तुम्हाला आधी सांगितलं, कारण की काय आजचं मरण उद्यावर लोटणं अशा प्रकारची एक गोष्ट आहे. पण मग लास्ट तारीख काय, तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत केवायसीची सुरुवात सप्टेंबर 2025 मध्ये झाली होती. आता त्यासाठी 2 महिन्याचा कालावधी दिला होता, पण राज्यामध्ये भरपूर दिवस अतिवृष्टी सुरू होती. एक महिना योजनेच्या अंतर्गत आलेलं जे पोर्टल आहे, वेबसाईट आहे, तेच काम करत नव्हतं. मग बऱ्याच साऱ्या विधवा, निराधार महिला होत्या ज्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नसणं, OTP न मिळणं, अशा प्रकारच्या गोष्टी सुरू होत्या. पण त्यातच आता एक अफवा अशी उठली होती की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहे, त्यामुळे महिलांचा रोष किंवा महिलांची नाराजी हे होण्यासाठी सरकारनं ही प्रक्रिया थांबवली आहे. पण पहा, अजूनही सरकारनं शेवटची तारीख जी आहे तीच ठेवलेली आहे, ती आहे 18 नोव्हेंबर 2025. लक्षात घ्या, 18 नोव्हेंबर 2025 ही शेवटची तारीख आहे. 28 ऑक्टोबर रोजी एक महत्त्वाची बैठक त्या ठिकाणी पार पडली आणि त्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी हीच तारीख आहे अशा प्रकारचे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांकडून ही तारीख जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे या तारखेमध्ये अजून तरी कुठलाही बदल त्या ठिकाणी झालेला नाही. अजून थोडे थोडेफार दिवस बाकी आहे. आता नक्की ज्या निराधार महिला आहेत किंवा ज्या परित्यक्त्या आहेत किंवा ज्या महिला अशा विधवा आहेत की ज्यांचे पती वडील कोणीतरी हयात नाही आहे, तर अशा प्रकारच्या महिलांसाठी एक नवीन ऑप्शन याच्यामध्ये ॲड करण्यात येणार आहे. पण त्या अजून तरी सध्या काही अधिकृत आलेलं नाही. त्यामुळे तुम्ही तुमची केवायसी पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. वर सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला आधी की कशा पद्धतीने केवायसी करायची आहे किंवा कुणी करायची कुणी नाही करायची, तर तुम्ही तुमचा साधारणपणे विचार करायचा आहे की आपण जर आत्ता केली तर फायद्यात राहू की नंतर केली फायद्यात राहू की न केलेली फायद्यात राहू. कारण की काय आहे, अपात्र महिलांनी बऱ्याचशा लाभ घेतलाय. मग तुम्ही तुमचं वैयक्तिक त्यामध्ये डिसिजन घ्यायचा आहे की आपण नेमकं काय करायचं. पण तारीख अजूनही तशीच आहे, प्रक्रिया अजून तशीच आहे, कुठल्याही प्रकारचा प्रक्रियेमध्ये बदल झालेला नाही. प्रक्रिया तशीच ठेवली, म्हणजे कुठल्याही प्रकारचा बदल याच्यात केलेला नाही आहे, तेच ऑप्शन आहेत. त्यामुळे तुम्ही जर सगळ्या गोष्टीत ओके असाल तर तुम्ही ही केवायसी नक्की करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा लाभ काय होईल. 18 नोव्हेंबर जर मग लास्ट डेट संपून गेली तर कदाचित प्रॉब्लेम होऊ शकतो. पण अशी आशा आहे, बऱ्यापैकी अशी आशा आहे की कदाचित हीच तारीख 31 डिसेंबरपर्यंत जाऊ शकते, कारण की पुढचं वर्ष येणार आहे आणि नक्कीच महिलांना आणखी एखादा महिना 100% दिला जाऊ शकतो, कारण की बऱ्याचशा गोष्टींना वर्षाच्या शेवटपर्यंत जो आहे तो हे दिला जातो. नक्कीच त्याची डेट वाढू शकते. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की परिपत्रक आलं रे आलं की आपण आपल्या चॅनलवर लगेच माहिती टाकणार आणि तुम्हाला तातडीनं ते समजणार आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता भगिनीला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.